संवाद आहे स्वतःचा, संवाद आहे स्वतःसोबत. जीवनामध्ये त्रास आहे, जीवनामध्ये मरण्याची भीती आहे, पैशाचा लोभ आहे, मित्रांचा काय आहे, मित्राकडून अपेक्षा आहे, घरच्याकडून उपकाराची भावना फेडावं लागणार आहे. बायकोसोबत हिंडायचं आहे, लेकरं नको आहेत पण करावे लागणार, पर्याय नाही. लग्न करायचं नव्हतं पण करावे लागणार. शेत घ्यायचं म्हणतो, शेत काय करणार, लेकराला कमवणार, लेकरू काय देणार, शेवटी काहीच नाही देणार. हा शब्द आहे आपला. पण सगळं सोडून सगळं हिंडण्याचा प्रयत्न करा, साधू बना. हा आमच्या मनाचा एक हृदयामध्ये एक थांबलेला असा गोष्ट आहे की साधू बनायचं, हिंडायचं, कुठेही खायचं, कुठेही झोपायचं, कसंही राहायचं, बस. हे विश्वची आपले घर असे म्हणायचं आणि कुठेही राहायचं. पण काय करणार बाबा, आपण समाजाचे कठपुतली आहोत. आपण असं नाही केलं तर समाजात आपली किंमत राहणार. लोभ असणार, हे करायचं ते करायचं, सरपंच व्हायचा, नगरसेवक व्हायचा, अध्यक्ष व्हायचा, शेत घ्यायचं, गाडी घ्यायची, बंगला घ्यायचा, मित्राला जळवायचं, मित्राच्या बायकोला जळवायचं. खूप खूप मनाचा हा अध्याय, हे सगळं सोडून एक दिवस मरणे हेच आपले मरायचं आणि हे सगळं काही सोडून द्यायचं. आपल्या इच्छा जे आपण करू शकलो नाही ते ज्या घेऊन जायचं आणि जे केलो, जे माती खाल्ली ते इथंच ठेवून जायचं आहे. महिन्यातून वर्षातून फक्त 2 सुट्ट्या घेतल्या पाहिजे, 6-6 महिन्याच्या. आणि हिंडायचं. कसं हिंडायचं? बिना तिकिटाचं हिंडायचं, रेल्वेमधले तिकीट काढायचं नाही, कुठेही बसून जायचं, मार खायचा, हात जोडायचे, निघायचं मग. काही पण खायचं, काही पण, काही पण. आज मी दिवस झालं काही खाल्लं नाही, काहीच झालं नाही.
थोडेफार कष्ट करायचे, थोडेफार पैसे असतातच, तेवढ्यातच खायचं, नाही गेलं तर भीक मागायची, पण जगायचं. हा टूर मला काहीतरी शिकवून गेला पाहिजे असं मला वाटते. पैसे नको, bitcoins, stock market, trading, investing, शेती, पैसा समाजात इथंच नको यार मला. का नको? कारण आहे ना, ही एक
తెలియదు. కానీ మీరందరూ కూడా కలిసికట్టుగా ఉండండి.
तोफमाईन आहे, ही येते आणि परत जाते. याच्यासाठी आपला अनुभव लक्षण, आपल्याला कसं जगायचंय हे खूप स्वतंत्र आहे, स्वतंत्रता आहे. आपण कसं जगू शकता हे जर एका वाघाला असलं तरी वाघाला तिथं जगता येणार नाही, प्राण्यांना जगता येणार नाही, म्हशीला जगता येणार नाही, कारण म्हशीला आहे आपण बांधून ठेवता एक कैद आहे, कैदेत आपण नाही, पण समाजाच्या कैदेत आपल्याला बांधून ठेवलेला. नका ना, सोडून जा हे सगळं काही, सोडून जा. लोकाला भिवू नका. लोक व्हिडिओ करायलेत, आपल्याकडे हसालेत, हसल्या हसतील, त्यांचा जीवनामध्ये नंतर कधीच आपली त्याची भेट होणार नाही. तर त्यांना काय लाजायचे सांगा ना? लाजायचे काला आणि लाजल्यावर होणार तरी काय? आपण जे मनामध्ये आहे तेच आपण बाहेर काढू शकत नाही. यासाठी ना आनंद हे प्राइसलेस आहे, त्याला पैशाची गरज नाहीये. तो कुठं पण आनंदी राहू शकतो आणि कुठं पण दुःखी राहू शकतो. अंबानीचं पोरग, अंबानीच्या पोराकडे काय नाही, तर केवढा जबरा आहे यार तो, त्याला काय होते, केवढा पैसा आहे, काय करणार? नाही ना, माझ्याकडे काहीच नाही, 2 एकर शेत आहे, त्यानं तितकाच खुश आहे जेवढा मी पण. मग खुशीची व्याख्या बदलली पाहिजे. जात आहे समाधानी राहा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये राहा. एक चोक झाला, मनापासून हसलो तर काय झालं, ते आपल्यासाठी आनंद आहे. बस एवढाच मला कळतं. आणि हे जे गोष्टी मी म्हणून दाखवलं आहे हे मला अप्लाय करू शकलो नाही, मी तुम्हाला काय अप्लाय करून दाखवणार, तुम्ही काय अप्लाय करणार? It's so hard and you can't handle this situation. Race लगी है, रेस में भागना तो पड़ेगा ना मेरी जान.
पण एवढंच सांगेल, ज्या दिवशी मरेल त्या दिवशी माळावर मला पुरा, कारण माळात पुरा. मला खरंच लय माळ आवडतं. समुद्र मी पाहिला नाही, ज्या दिवशी पाहिल तेव्हा प्रेम होईल तेव्हा माहीत नाही, पण माळ खूप आवडतात मला.
కాకుండా కనుక ఉన్నట్లయితే పరోక్షంగా
दुसरं काय आवडते? फिरायला आवडते, मनापासून फिरायला आवडते.
హెచ్చరిస్తూ ఉన్నాం.
पण एकटा मला फिरता येणार नाही, मला फिरता येत नाही, कारण मला काही कळत नाही, अडाणी आहे मी.
ప్రమాదం అనేది పొంచి ఉన్నది. అందుకోసమే
धन्यवाद. व्हिडिओ व्हायला की नाही याचं टेन्शन पडलंय.
దీన్ని పరోక్షంగా
व्हिडिओ जर बनत असेल तर चांगली गोष्ट आहे, बनत नसला तर खूप काही बोललो गेलं वाया, काय करणार.
పాపం
संसाराचा नियम आहे हे. ठेवा.
మరలా.